काही वर्षांपासून ते वाट बघत होते की निवडणूक कधी येणार आणि कधी मला पुन्हा निवडणूक लढवण्याची संधी मिळणार. मागच्या काळात थोडीशी त्यांना भीती वाटत होती कारण ज्या प्रकारे तिकीट कोणाला मिळणार यावर वाद सुरू होता. मात्र जिल्ह्याच्या डेव्हलपमेंटसाठी आपण काय करू शकतो या मुद्द्यावर आपण निवडणूक लढवली तर बरं होईल, नाहीतर खान पाहिजे की बाण पाहिजे असा हिंदू मुस्लिम यावरती निवडणूक लढवू नका असा सल्ला खासदार जलील यांनी खैरे यांना दिला आहे.
वर्षापासून ते वाट बघत होते की निवडणूक कधी येणार आणि कधी मला पुन्हा निवडणूक लढण्याची संधी मिळणार आहे. मागच्या काळात थोडीशी त्यांना भीती वाटत होती कारण ज्या प्रकारे तिकीट कोणाला मिळणार नाही मिळणार, कशा प्रकारे त्यांच्या पार्टीमध्ये बंड होणार, हे सगळं मी पण वाचत होतो. पण आता निवडणूक आलेली आहे, खैरे साहेब आलेले आहे. माझी फक्त एकच अपेक्षा आहे की खैरे साहेब, मी आपल्याला अभिनंदन देताना हे पण सांगू इच्छितो की आपण या जिल्ह्याला काय करू शकते, या जिल्ह्याच्या डेव्हलपमेंटसाठी आपण काय करू शकतो, या मुद्द्यावर आपण निवडणूक लढली तर मला वाटतं की चांगलं होईल. नाही तर पुन्हा तुम्ही तेच राग जपणार असेल तर की हिंदू मुस्लिम आणि हिरवा पाहिजे का भगवा पाहिजे, खान पाहिजे का बाण पाहिजे, हे मुद्दे सोडून आपण निवडणूक लढावी. कोण जिंकणार, कोणाचा पराभव होणार हे जनता ठरवतील, पण एक चांगल्या रीतीने आपण लोकशाही मार्गाने आपल्याला हे एक सेलिब्रेशन असतं हे लोकशाहीचं इलेक्शन म्हणजे, आणि आपल्या जिल्ह्यासाठी आपण काय करू शकतो या मुद्द्यावर आपण इलेक्शन लढलं तर मला वाटतं चांगलं होईल. माझ्या खूप खूप शुभेच्छा आपल्याला.
त्यांना आज विचारलं, इम्तियाज जलील तुमच्या समोर आहे, ते म्हणाले तर आता पुन्हा जनता मला निवडून देणार, ती चूक होती.
नाही, काय आहे की खैरे साहेब म्हणजे त्यांचा एक ॲटिट्यूडच आहे की मैं हूं तो बस मैं ही हूं करके. आणि आता मला तिकीट मिळालेली आहे, माझ्यासमोर कोण आहे ते त्याला महत्त्व मी देणार नाही. आणि अनेकदा त्यांनी हे सांगितलेले आहे की हे किरकोळ आहे, ते किरकोळ आहे, ते माझ्यासमोर टिकणार नाही आहे. आता निवडणूक आहे, आपण मुद्दे घेऊन लोकांपर्यंत जाऊ आणि एक चांगला डिबेट आणि चांगला आपण एक इलेक्शन सर्व देशाला दाखवून देऊ की आपण प्रतिस्पर्धी असूनही आपण कशा प्रकारे मित्रता जपून आपण हे इलेक्शन लढणार आहे.
यावेळेस तिरंगी लढत असणार आहे, शिंदे गटाचा उमेदवार सुद्धा तुमच्या विरोधात असणार आहे, कसं बघताय तुम्ही या सगळ्याकडे?
मी शिंदे गटाचा असणार आहे की कोण असणार आहे, मी तर देशाचे जे भारतीय जनता पार्टीचे दोन नंबरचे नेते आहे, अमित शाह साहेब जेव्हा मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर आले होते तर त्यांनी सांगितलं होतं की यहाँ से हमको कमल को दिल्ली भेजना है, यहाँ से MIM को उखाड़ कर फेकना है. मग इतकं उशीर का त्यांना का लागत आहे की माझ्यासमोर कोण आहे जे आम्हाला उखाडणार आहे, आणि कमळ इतकं वेळ का लागत आहे कमळला इथे येण्यासाठी, का आपण आपलं कॅन्डिडेट डिक्लेअर करत नाही? जेव्हा तुम्ही ज्या जोराने, ज्या ताकदीने तुम्ही बोलले होते की आपल्याला इथून कमळला पाठवायचं आहे, मग अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे का की तुमच्याकडे कोणी कॅन्डिडेटच नाही राहिलेला किंवा तुम्ही आल्यानंतर तुम्हाला असं कळालं की नाही बाबा इथे आपले काही जमणार नाही म्हणून आपण मागे घेतलेले आहे आणि हे सीट त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना दिले की बाबा तूच लढ, आमच्या इथे लढण्याची ताकद नाही आहे म्हणून.
तर किती उमेदवार MIMचे असणार आहेत? कारण सोलापूरमध्ये सुद्धा आता उमेदवार उभा राहणार अशा पद्धतीची होती. एकंदरीत राज्यात कशी परिस्थिती?
आणि काय आहे की आपण बघा की जे बदलत्या परिस्थिती जे झालेली आहे, आता अनेक सीट्सवर खूप सारे एव्हेन्यूज आम्हाला बघायला मिळत आहे. म्हणजे सोलापूरसारखी सीट आपण बघितलं तर सोलापूर एक खूप स्ट्रॉंग होल्ड होता. आम्ही खूप चांगल्या रीतीने तिथे इलेक्शन लढलं होतं मागच्या वेळी. आणि मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये असे अनेक सीट्स डेव्हलप झालेले आहे. म्हणजे राजनीतीमध्ये वेट अँड वॉचची जे पॉलिसी असते ना, ते वेट अँड वॉचची पॉलिसी आम्ही केली होती आणि आता आमच्यासमोर अनेक असे सीट्स आलेले आहे. आणि हे पण मी सांगू इच्छितो की समजा कुठेतरी आमचं कॅन्डिडेट नसेल आणि ते कोणत्या दुसऱ्या पक्षाचं असेल आणि ते चांगलं कॅन्डिडेट असेल तर त्यालाही आम्ही पाठिंबा देणार आहे. आम्ही पार्टीला पाठिंबा देणार नाही आहे, कारण चांगले कॅन्डिडेट्स जे आहे ते सर्व राजनैतिक पक्षामध्ये आपल्याला बघायला मिळतील. तर कोणत्या दुसऱ्या पक्षाचा कॅन्डिडेट असेल आणि ते चांगला कॅन्डिडेट आम्हाला वाटलं तर नक्की आम्ही त्यालाही समर्थन देऊ.
मराठा समाजाचे उमेदवार मनोज जरांगे पाटील उभे करणार आहेत, त्यांचे कॅन्डिडेट चांगले असेल तर MIM त्यांना पाठिंबा देईल का? कारण ते कोणत्या पक्षाचे वगैरे नसणार, समाजाचे उमेदवार असणार.
नक्की आम्ही देणार आहे, कारण ज्या प्रकारे मी पहिलेही हे सांगितलेले आहे की जरांगे पाटील साहेबांनी जे एक मुवमेंट तयार केलेला आहे ते सामान्य लोकांचा एक मुवमेंट त्यांनी तयार केलेला आहे आणि त्यांनी एक मेसेज